तर हॅलो नमस्कार मित्रांनो, कसं आहात तुम्ही? तुम्हाला सर्वांचं सहर्ष स्वागत पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहे एका प्राचीनकालीन मंदिरामध्ये आणि ह्या प्राचीनकालीन मंदिराचे तुम्हाला सर्व काही माहिती देणार आहे. हे 360 वर्ष पुराणे मंदिर,
हे मंदिर आहे, तर या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. तर आता आपण जाऊया लगेचच.
आधीचे मंदिर आहे म्हणजे. आणि हे कुत्रं खूप वेळ झालं माझ्या पाठीमागे फिरत आहे.
हे बघा, हे कुत्रं मला लय अडवतं. हे माझ्या पायात खेळते आल्यापासून.
तर जा बाबा तू आता. तर चला आपण आता आलेलो आहे मंदिरामध्ये आणि आता तुम्हाला सर्व काही माहिती या व्हिडिओमध्ये कळणार आहे या मंदिराची.
तर मित्रांनो, आत आल्यानंतर या ठिकाणी अशा पद्धतीने हे मंदिर दिसत आहे.
तर हे मंदिर हे बघू शकता तुम्ही, खूप प्राचीनकालीन मंदिर असल्यामुळे एकदम जुनं तुम्हाला दिसत आहे. तर आता आपण बघूया, हे बघू शकता तुम्ही, एकदम अशी रेखावट केलेलं आहे सुंदर पद्धतीने, कारण खूप दिवसाचे हे मंदिर आहे.
आपण आता आत जाणार आहे याच्या, तर चला तर जाऊया.
आणि या ठिकाणी काही लोक आलेले आहेत, पाय पडत होते. तर आपण आलेलो आहे हे तुम्हाला दाखवण्यासाठी. तर हे बघू शकता तुम्ही, खूप मस्त आहे. या ठिकाणी मुलेही खेळत होते, तर त्यांनाही आपण न डिस्टर्ब करता आपलं आपण काम करूया. तर बघू शकता आपण किती मस्त पद्धतीने भिंती भिंती इतक्या मस्त आहेत.
एक मिनिट हा.
त्यांनी कलर काम सुद्धा आता केलेलं आहे. इथे भंडाऱ्याचं सामान ठेवलेलं आहे सर्व काही. आणि आता आपण जाऊया आतमध्ये. तर बघू शकता तुम्ही आतमध्ये सुद्धा एकदम मस्त पद्धतीने केलेलं आहे. आता काही काही त्याच्यामध्ये सुधारणा केलेली आहे. आणि पलीकडच्या साईडला काही लोक राहतात, ते काही मी आता तुम्हाला दाखवू शकत नाही, परंतु चला आपण आता मंदिराच्या बाहेरच्या साईड पूर्ण व्यवस्थित दाखवतो. तर हे बघू शकता एकदम मस्त अशी आहे. आणि आता आपण मंदिरात जाऊन पूर्ण आपण देवाचे दर्शन घेऊया. या मंदिराचे नाव आहे तुपे असं काही, तुकोबा असं काही त्या मंदिराचे नाव आहे. तर आता विचारावं लागेल त्यांना, मला पण इतकं काही सांगता येणार नाही, त्यामुळे तुम्हाला बाकी सर्व दाखवतो. हे कलर काम त्यांनी आता केलेलं आहे, खूप मस्त असे कलर काम केलेले आहे, खूप मस्त दिसत आहे. आणि इथे आपण दर्शन घेऊन चला आता आत जाऊ. आणि आत या पद्धतीने मूर्ती आहे, हे बघू शकता. मूर्ती थोडीशी तुम्हाला जवळून दाखवतो. अशा पद्धतीने एक मूर्ती आहे. आणि आता खूप थकल्यानंतर मला खायचा होता वडापाव, तर चला आता आपण वडापाव खाऊया. आणि मी तुम्हाला इथंच गुड बाय करतो. टाटा, धन्यवाद. लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you for watching video.
तुषार बसतो